सानिका धाडधाड आवाजात जिना चढून आली. हातात भली मोठी बॅग होती, जी भरून तिला सासरी धाडले होते. तीच बॅग तिला तशी येताना बघूनच शर्मिलाला धडकी भरली. सानिका कधीतरी हे करणारच याची शर्मिलाने कल्पना केलीच होती, परंतु हे एवढ्या लवकर घडेल असे मात्र शर्मिलाला वाटले नव्हते. तशी शर्मिला स्वतः मोठी शिस्तीची होती, परंतु मुलांच्या बाबतीत मात्र तिची शिस्तीची गणिते जरा चुकलीच होती. त्यात मुलगा मुळातच समंजस होता, त्यामुळे त्याच्या बाबतीत असे प्रश्न कधी उद्भवले नाहीत. त्याचे आणि सुनबाईचे छान गुळपीठ जमले होते आणि सुनबाईही त्याच्या तोडीस तोड होती. कुठेही त्या जोडीकडे बोट दाखवायलाही जागाच नव्हती. पण सानिकाच्या बाबतीत ती पहिल्यापासूनच थोडी हळवी होती, त्यामुळे तिला कोणी ओरडायचे नाही असा शर्मिलाचाच खाक्या होता. सानिका दिसायलाही गोरी गोरीपान, नाजूक, चाफेकळी नाक, लांब सडक केस अशीच होती. कोणीही लाडकोड करावेत अशीच. लग्न करतानाही खूप स्थळे पाहिली, अगदी तावून सुलाखून पाहिलेले होते हे स्थळ. मुलगाही छान होता, माणसे छान होती, सासूही हौशी होती, घरची श्रीमंती होती आणि तशीही सानिकाला नोकरी करायचीच नव्हतीच, त्यामुळे तोही प्रश्न नव्हता. पण तरीही लग्न करतानाच शर्मिलालाही भीती मनाला सतावीत होतीच. पण जेव्हा लग्न झाले त्याच वेळेला शर्मिलाने व तिच्या नवऱ्याने ठरवलेच होते की आता तिचे आयुष्य त्या घराशी जोडले गेले आहे, तेव्हा आता तिने तिथल्या पद्धती अंगी बाणावल्या पाहिजेत. कोणत्याही आलतू फालतू कारणावरून आपण तिला पाठीशी घालायचे नाही. त्याचबरोबर कोणते संकट त्यांच्यावर आले किंवा कोणी आजारी असेल तर गरजेच्या वेळी नक्कीच मदत करायचीच. सानिका फणफणत जिना चढून आली तेव्हा शर्मिलाने तिला एका शब्दानेही त्याबद्दल विचारलेच नाही आणि शर्मिलाच्या नशिबाने नेमके त्याच वेळी बाहेरचे पाहुणे घरात आले व सहजगत्या तो विषय तिला टाळता आला. सानिका रूममध्ये जाऊन अंथरुणावर पडून जरा वेळ धुमसत होती व नंतर तिला झोप लागली. आलेले पाहुणे लगेचच गेले. शर्मिलाने सुनबाईला हाक मारली आणि तिला सांगितले, मी थोडे दिवस तुझ्याशी वाईट वागणार आहे, पण तू त्याचे वाईट मात्र वाटून घेऊ नको. तसेच आता सानिकाचेही कोडकौतुक करणे तर सोडच, पण शक्यतो तिच्यावर दुर्लक्षच करायचे.
तिला आपण स्वतःच सगळ्यांशी वाईट वागतो आणि दुसऱ्याला कसा तोरा दाखवतो याची जाणीव झालीच पाहिजे. तिची सासू स्वभावाने खूप छान आहे, प्रेमळ आहे. ती हिच्याशी वाईट निश्चितपणे वागत नाही. मी कधीपासून त्या बाईला ओळखते आणि त्यांची मोठी सून तर आपल्या नात्यातलीच आहे. तिनेही सासूचे गुणगान माझ्याकडे केले आहे. तेव्हा आता आपल्याच मुलीला आपण धडा शिकवायला पाहिजे. सानिका आली आणि पाठोपाठ तिच्या सासूचा फोनही आला. शर्मिलाने विहिनीला आश्वासन दिले की तुम्ही काही काळजी करू नका, ती जशी इकडे आली तशीच ती परत येईल, ही माझी हमी आहे. आणि तुम्ही तिला फोनही करू नका, नाहीतर ती आणखी तुमच्या डोक्यावर बसेल. असे घरातल्या सर्वांनीच ठरवून टाकले. सानिका उठली तरी तिला तिच्या येण्याबद्दल कोणीच काही प्रश्न विचारले नाहीत. 4 दिवस ती आल्यासारखे कौतुक केले आणि ही सासू सुनेची जोडी मात्र थोडक्या कारणावरून सानिकासमोर कडाकडा भांडत होत्या. ती माहेरी आल्याचे कुणालाच काही सोयरसुतक नव्हते असेच सर्व मंडळी भासावीत होती. सानिकाच्या आता हळूहळू लक्षात येऊ लागले होते की अरे, इथे तर वेगळेच चित्र दिसत आहे. ही आपलीच आई आहे ना, ही वहिनीशी एवढी वाईट कशी वागू शकते? आणि वहिनीही हे सगळे आईचे ऐकून ऐकून उद्या आपल्याशी वाईट वागणार नाही कशावरून? आणि आपल्याला तर नोकरी धंदा काहीच करायचे नाही, मग इथे आपण आलो हे चुकलं का आपलं? आईपेक्षा आपली सासू खरंच खूपच प्रेमळ आहे. त्यांनीही थोडक्या दिवसात आपले भरपूर लाड केलेत. आणि नवरा, असा नवरा मिळाला हे माझे खरंच भाग्य आहे. सासरेही देव माणूस आहेत, दीर जाऊ चांगले आहेत आणि आपण मात्र हे काय केले? परिस्थितीचे भान ठेवून सानिकाने लवकरच माहेराहून काढता पाय घेतला. या सासू सुनेचे मात्र एकमेकींच्या हातावर टाळी दिली. अशा प्रकारे सानिका तिच्या संसाराला लागली. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.